कुठे शोधिशी रामेश्वर अण कुठे शोधिशी काशी, कुठे शोधिशी रामेश्वर अण कुठे शोधिशी काशी. हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी, कुठे शोधिशी रामेश्वर अण कुठे शोधिशी काशी. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, देव कोठे आहे हो? देव माणसात आहे. तो राऊळात नाही आहे, तो मंदिरात नाही आहे, तो कोठेच नाही आहे, तो मानवामध्ये वसलेला आहे. अगदी चराचरात आहे, कणाकणात वसलेला आहे. पाहणा, जो मनुष्य आहे, मनुष्य जेव्हा हताश होतो, निराश होतो, तेव्हा त्याच्या मदतीला धावून आलेलं असतं कोणीतरी. जे कोणी त्या व्यक्तीच्या मदतीला धावून येतं, खरं तर तोच असतो परमेश्वर. कारण देव जो आहे ना, ज्या ज्या वेळेस आपणाला संकट येतं, ज्या ज्या वेळेस आपण दुःखात अडकलेलो असतो, त्या त्या वेळेला देव कोणत्या ना कोणत्या व्यक्तीच्या रूपात येत असतो, पण आपणाला कळत नाही. कधी तो नातेवाईकाच्या रूपात येईल, कधी मित्राच्या रूपात येईल, कधी मैत्रिणीच्या रूपात येईल. तर देव हा मानवाच्या रूपात धावत आलेला असतो, पण आपणाला कळत नाही. कारण ईश्वरानंच ही नाती निर्माण केलेली आहेत आणि या नात्यापाठीमागं काहीतरी गणित नक्कीच आहे. ज्या वेळेस कोणीच नसतं मदतीला, त्यावेळेस आपली मैत्रीण मित्र धावत येतो, म्हणजे अतिशय जवळचं असं हे नातं निर्माण केलेलं आहे. तसंच काही वेळेस काही प्रसंगात नातेवाईकसुद्धा धावून येतात. मग ही सगळी लीला देवाचीच आहे. देव नाही असं आपण म्हणू शकत नाही आहे, कारण हे जग, ही सृष्टी, हे चराचर सर्व काही चालू आहे, याच्या पाठीमागं काही ना काहीतरी आधार हा नक्कीच आहे. आणि त्यामुळं साहजिकच जेव्हा जेव्हा संकटात पडता तुम्ही, तेव्हा तेव्हा मदत झालेली असते आणि त्या त्या संकटातून आपसुकच बाहेर आलेला असतो. मग आपण म्हणतो, बरं झालं, अगदी देवासारखा धावलास. देवासारखा म्हणजेच तो देव असतो आणि तो देवच धावून येत असतो. पहा, छोटे छोटे प्रसंग असतात, पण त्या प्रसंगातून अगदी सहजरित्या सुटका करतात आणि आपण म्हणतो काय कमाल झाली.
ती व्यक्ती एवढी प्रचंड आजारी होती, कोणती आशाही नव्हती, पण आशा नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या दुखण्यातून ती परत घरी येते म्हणजे तिथं साक्षात डॉक्टर देवासारखे धावलेले असतात. डॉक्टरांनी योग्य निदान आणि योग्य उपचार केलेले असतात. म्हणूनच मनुष्य सही सलामत घरी परत येत असतो. म्हणजे देव हा मानवात वसलेला आहे. ज्या ज्या वेळेस आपणाला मानवाची मदत होते प्रत्येक प्रसंगात, त्या त्यावेळेस तो देवच आपल्यासाठी उभा राहिलेला असतो. कारण देवानेच ती माणसं धाडलेली असतात. फक्त आपणाला उमगणं महत्त्वाचं आहे. नाहीतर आपण सतत देवाला दोष देत असतो, तुझ्यामुळे हे माझ्याच आयुष्यात का आहे, माझ्याचबरोबर का झालं. त्यामुळे देवालाच आपण सतत काही ना काहीतरी बोलत असतो. पण देवामुळेच तर सगळं चांगलं घडत असतं हे आपण विसरून जातो. जेव्हा चांगलं घडतं तेव्हा आपण देवाला विसरतो, आणि जेव्हा वाईट घडतं तेव्हा आपण देवाला कोसतो, टोमणे देतो, <coughs> देवालाच आपण बोलतो, हे माझ्याच बाबतीत तू का असं केलंस, देवालाच प्रश्न करतो. इथे एक छोटीशी गोष्ट सांगते. शेतकरी शेतात काम करत होता आणि काम करत असताना काय होतं, जिथं तो काम करत होता तिथं विहीर होती आणि काम करत न जाणो न कळत त्याचा पाय घसरतो आणि विहिरीत पडतो. आणि काय आश्चर्य, तो शेतकरी विहिरीत पडलेला असतो आणि <coughs> तो काय करतो, बाहेर येण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला बाहेर येता येत नाही पाण्यातून, कारण त्याला पोहता येत नसतं. आणि एवढ्यात अचानक काय चमत्कार घडतो, एक मुलगा खेळत आलेला असतो आणि त्याच्या हातात मोठा असा लाकडाचा ओंडका असतो आणि तो खेळता खेळता ओंडका त्याच्या हातून निसटतो आणि तो विहिरीत पडतो. आणि विहिरीत तो ओंडका पडल्यामुळे पळत पळत तो घरी जातो आणि बाबांना सांगायला लागतो, माझा जे खेळण्याचा ओंडका होता ना मोठा, ज्याच्यासोबत मी खेळत होतो गाडी गाडी, तो विहिरीत गेला. आणि पहा, इकडे तो विहिरीत ओंडका पडलेला असतो, त्याला धरून तो विहिरीत पडलेला मनुष्य त्याला धरून असं लोंबकळत असतो पाण्यातच. आणि एवढ्यात काय होतं, त्या मुलाचे वडीलसुद्धा तिथं येतात की मुलगा काय सांगत आहे, कुठं पडला म्हणून बघायला येतो. तर बघतो तर काय, तो ओंडका पाण्यात पडलेला आहे आणि त्याला मनुष्य धरून असा पाय आपला मारत आहे, वाचण्या स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. हे दृश्य तो मनुष्य पाहतो आणि तो मनुष्य लगेच मोठा कासरा घेऊन येतो, त्या विहिरीत टाकतो आणि त्या माणसाला वर खेचतो आणि त्याची सुटका होते. पहा, इथं चमत्कार काय झाला, देव नाही आला प्रत्यक्षात, पण इथं प्रत्यक्ष कोण आला, ते मूल आलं, तो मनुष्य आला, म्हणजे देवानंच यांना धाडलं. प्रत्यक्ष देवाच्या रूपातच ते दोघं मदतीला आले होते. म्हणजे देव नाही असं मुळीच नाही आहे. त्या त्या प्रसंगात मदतीला जो धावतो तोच तर देव असतो आणि देवानंच तो देवानंच त्याला धाडलेलं असतं त्या रूपामध्ये. आणि अशा प्रकारे म्हणजे देव नाही असं आपण म्हणून मुळीच चालणार नाही आहे. कारण माणसानं काय केलं पाहिजे आहे मग, ज्यावेळेस संकट येईल त्यावेळेस हताश निराश न होता उमेदीनं उभं राहणं गरजेचं आहे. नक्कीच तुमची उमेद जर जिद्द असेल, चिकाटी असेल तर नक्कीच तिथं देव येत असतो. पण तुम्ही प्रयत्न तर करायला हवेत. तो माणूस जर घाबरून गेला असता विहिरीत पडलेला तर तो बुडाला असता, पण त्यानं हातपाय मारण्याचे प्रयत्न केले, त्या ओंडक्याला धरण्याचा त्यानं प्रयत्न केला, धरून राहिला आणि म्हणून तर त्याचा जीव वाचला. म्हणजे देव आहे, फक्त आपण तेवढे प्रयत्न करायला हवेत, देव येतोच. कसे वाटले विचार अवश्य सांगा.